नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. आदिवासी समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर वारंवार मुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट घेण्याची वेळ मागितली, मात्र मुख्यमंत्री भेटण्यास तयार नसल्याने Ajit Pawar गटाचे आमदार नरहरी झिरवाळ यांनी मंत्रालयातील आरक्षक जाळीवरून उडी मारली आहे. झिरवाळ यांच्यासोबत आमदार हिरामन खोसकर, किरण लहामोटे आणि भाजप खासदार हेमंत सावरा आंदोलक म्हणून तिथे उपस्थित होते. आमदारांची मूळ मागणी आहे की एसटीच्या आरक्षणास धक्का लागू नये. या आमदारांनी पैसे कायद्याअंतर्गत भरती करण्याची मागणी केली आहे. तसेच एसटीच्या आरक्षणातून दुसऱ्या कुठल्याही समाजाला आरक्षण देऊ नये अशी जोरदार मागणी करत आमदारांनी आज मुख्यमंत्री Eknath Shinde अडवलं होतं. आदिवासी आरक्षण अंतर्गत धनगर समाजाला आरक्षण देऊ नये अशी आंदोलनकर्त्यांची मागणी होती. मुख्यमंत्र्यांची धावती भेट झाली असता त्यांनी हे सर्व केलं. राज्य सरकारने धनगर समाजाला आदिवासींच्या आरक्षणातून देण्याची जी आर काढण्याची भूमिका मागे घ्यावी ही मुख्य मागणी आहे. याच मागणीसाठी नरहरी झिरवाळ यांच्यासह आदिवासी आमदारही आंदोलनात सहभागी झाले होते. आदिवासी समाजाने आम्हाला vidhansabha मध्ये पोहोचवले, त्यांच्या अधिकारास आरक्षण देणे हे आमचं कर्तव्य आहे असंही त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.